अरे राजा, तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये असाल,
अरे उन
देश आणि दुनियामध्ये आम्ही आहोत. महाराष्ट्रामध्ये अत्यंत शांततामय वातावरण या ठिकाणी निर्माण होतं, परंतु गेल्या सहा महिन्यापासून आपण बघतोय की महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला दिसतो. निसर्गामध्ये जसा बदल घडू लागला तसाच राज्याच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी बदल घडू लागला. पण एक गोष्ट तुम्हाला निश्चय सांगतो,
अरे भैया, अरे दिसत नाही पुढं.
माईचा लाल जरी आला
बाजूला आहे ना,
आणि ह्या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कोणाच्या अवलादीला बदलता येणार नाही.
बाजूला आहे ना.
बाबासाहेबांनी दिलेली आम्हाला घटना, आम्हाला दिलेलं संविधान रोमखाला या जगातल्या कुठल्या माणसाला बदलता येत नाही, ती गॅरंटी आमची त्या ठिकाणी.
अरे भैया, रियालीच नाही मागे.
परंतु काही लोक उगाच वल्गना करून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचं या ठिकाणी काम करतात. देशाचं आणि राज्याचं राजकारण.
हे फोटो काढणं बाजू होणार आहे.
अरे राजा, तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये असाल,
इधर आहे.
तेवढं पाहिजे तेवढं.
अरे एक फोटो काढायचा आणि थांबायचं नाही, फोटो करू
अरे उन
देश आणि दुनियामध्ये आम्ही आहोत.
उनकी जान जा रही देखने के लिए.
तुम्ही या छोट्या संख्येचा विचार करू नका. बिहारची जनगणना झाली, किती टक्के निघालो आपण?
नाही होत आहे.
सदुसष्ट सदुसष्ट टक्के.
कमी झाले आमचे.
हे तर दुर्दैव आहे ना. ओबीसी झोपल्याला का म्हणतात त्याचं कारणच आहे.
परत घेतो.
एकीकडे मला मंत्रिमंडळाचं काही कळत नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये
मला काय
नाना पटोले अध्यक्ष असताना जात निहाय जनगणनाचा ठराव त्या ठिकाणी सर्वच पक्षांनी मंजूर केला, त्याला नाही केला. आणि मग हे का झोपेत राहते का सगळे सरकार? यांना जरा आकली नाही का आम्हाला कामाला लावून टाकायचं आणि तुम्ही तिकडे शांत झोपायचं? मग महाराष्ट्राच्या सरकारला आपण विचारलं पाहिजे की ज्या विधानसभेच्या सभागृहामध्ये जात निहाय जनगणना झाली पाहिजे हा ठराव जर मंजूर केला असेल तर सरकारने त्या कामाला सुरुवात काय केली नाही, हा सुद्धा जबाब सरकारला आपण या ठिकाणी विचारला पाहिजे.
महाराष्ट्राच्या या भागामध्ये मुख्यमंत्री म्हणतो आरक्षण देणार का? हो. दुसरा उपमुख्यमंत्री दुसरीकडे जाऊन बसतो, ते त्याला चोंबडीत बसतो म्हणजे आम्हाला. तिसरा उपमुख्यमंत्रीला डेंगू होऊन जातो.
ते नालायक आहे.
हा, आता तुम्हाला निवडणुकीमध्ये ठरवायचं कोण नालायक आणि कोण हुशार येत, ठरवणार आहे का नाही ठरवणार? नाही तर संध्याकाळच्या जेवणावर जाऊ नका.
असं कसं समजत नाही का आम्हाला? पागल आहे.
हा, साहेब आले, तात्या आले, मामा आले, आमची आता मजबुरी झाली, आमचा संबंध आहे. मग आता संबंध तुमच्या असतील तर सुधारून घ्या.
मग
लोकशाहीमध्ये संबंध बिघडले बिघडले तर चालेल, पण माणूस ओबीसीचा निवडून आला पाहिजे.
अरे संघटनाच बनवा ना, एक पक्षच काढा ना ओबीसीचा. नालायक.
ही तुमची लढाई, ही तुमची लढाई आणि आमची लढाई. आज छत्रपती शिवाजी महाराज असते, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते, आज महात्मा फुले असते, आज अहिल्याबाई होळकर असते, तर जे मागणी करतात ना त्यांचा कडेलोट केला असता. कोणाचा मागताय? अरे ज्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ही लोकशाही आली त्या अनेक घटकांना लोकशाही काय हे माहिती नाही. आजही अनेक वर्ग भटक्या मुक्तातले आहेत, बारा बलुतेदारातले आहेत, अनुतेदारांमधले असे घटक आहेत की त्यांच्यापर्यंत आणखी झोपडी सुद्धा सरकारची पोहोचली नाही, तर शिक्षण दूरच. आणि ही व्यवस्था सरकारला बदलायचं काम आहे. सरकारने सरकारमध्ये त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. सरकार येऊन आमच्यामध्ये जर भांडणं लावत असेल तर सरकारचा बंदोबस्त सुद्धा ओबीसीने केला पाहिजे. मला आपल्याला तुम्हाला एकच सांगायचं, बिहारची जनगणना जातीने त्या ठिकाणी झाली, महाराष्ट्रात सुद्धा जात जनगणना झाली पाहिजे ही भूमिका घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्र कळो, महाराष्ट्रात कळू द्या, फक्त जात न्याय जनगणना नाही, शिक्षणामध्ये कोणाच्या मुलं पुढे ते कळलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रामध्ये कोणाचा अपमान जास्त होतो ते कळलं पाहिजे, आर्थिक कोणाकडे सगळ्यात जास्त आहे, कारखाने सुतगिरण्या सगळं कोणाकडे ते कळलं पाहिजे. कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे?
एकच नंबर.
आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राज्य कोणी केलं ते सुद्धा कळलं पाहिजे. हे जेव्हा महाराष्ट्राला कळेल आणि जेव्हा जात जनगणना त्या ठिकाणी होईल, बिहारमध्ये सदुसष्ट टक्के निघली, इथं सत्तर टक्के ओबीसीची जनता त्या ठिकाणी निघेल. सत्तावीस सत्तर टक्के ओबीसी जनता निघेल. आणि आंबेडकरी चळवळ प्रामाणिकपणाने हा ओबीसी सोबत आहे. पूर्ण आंबेडकरी चळवळ हे ओबीसी सोबत आहे. सत्तर आणि वीस टक्के किती झाले? हा राहतो काय घंट्या? हा हा पण वेळेवर जरा नीट घंटी वाजवा. तुम्ही निळ वेळेवर नीट घंट्यांना वाजवल्यामुळे हे दुसऱ्याच घंटे निर्माण झाले. उद्या छोट्यातल्या छोट्या जातीचा ओबीसीचा माणूस जर निर्माण झाला आणि मोठ्यातल्या मोठ्या जातीचा जर निर्माण झाला तर भाऊ म्हणून स्वीकारण्याची तयारी सगळ्यांची असली पाहिजे. कारण आपला पावणे चारशे जमातीचा हा समूह आहे. भटकामुक्त अनेक जाती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे करण्यासाठी तुम्हाला आम्हाला चांगली संधी या महाराष्ट्राला करून दिलेली आहे. त्यांनी संकेत दिलेले आहेत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसीचा होणार आहे.
अरे भुजबळ साहेबालाच करा ना.
तुम्ही मतदान केल्याशिवाय होणार का? इथून करा ना दुसऱ्यालाच बटन दाबा ना. बटन दाबलं पाहिजे, नाही तर आपलं मटन आणि बटन वेगळं राहतं. जर बटन नीट दाबलं, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीनं लढाई करायचं काम पडत होतं, भाल्यानं लढाईचं काम करणार आहोत. ती लढाई कोणी जिंकली हो? कोणी जिंकली लढाई? हे तुम्ही जिंकलेली लढाई, तुमच्या पूर्वजांनी जिंकलेली लढाई म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे आमचे. पण उद्याची लोकशाही, उद्याच्या लोकशाहीची लढाई बाबासाहेबांनी तुम्हाला सरळ चांगला मार्ग दिला हो. लोकशाही किती सुंदर मार्ग आहे.
साहेब ते लोक
कोणाला बोलू नका, कोणाला खेटू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका, पण नीट जाऊन नीट बटन दाबा. कोणाचं मटन न खाता बटन दाबा. हा हे करणार आहे का नाही? करणार आहे का नाही? निवडणुकीमध्ये ओबीसी धाब्यावर दिसला नाही पाहिजे. तीस तारखेला शपथ का महात्मा फुलेंची?
हात वरती करा, आम्ही शपथ घेतो महात्मा फुलेंची की कोणाचीच मटण आम्ही खाणार नाही आणि कोणाची भाड खाणार नाही. या वेळेस महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि बहुजनाचं सरकार आलं पाहिजे. ही शपथ तुम्ही आम्ही जर घेतली, अहो तुमचा मुख्यमंत्री झाल्यावर राहतं काय राजा? कोणाला काय करायचं करू द्या ना, सरकार आपल्या आल्यावर कोणाचं काय असतं? ही भूमिका तुम्हाला इथून घेऊन जायची राजा. अहिल्याबाई विचाराचं सरकार, सावित्रीबाई विचाराचं सरकार, महात्मा फुलेंच्या बाजूचं सरकार, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूचं सरकार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचं सरकार स्थापनेची वेळ आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. निवडणुका काही लांब नाहीये, दीड महिन्यावर निवडणूक आलेली आहे. लोकसभेची निवडणूक दीड महिन्यानंतर आचारसंहिता त्या ठिकाणी होणार आहे. आणि जर कोणाच्या नादी लागायचं आणि कोणाच्या नादी नाही लागायचं हे ओबीसीने डोक्यात ठेवा. आम्ही सगळे भरकटलेले आहोत, आम्हाला आमचा विचार त्या ठिकाणी येत नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अहो शिवाजी महाराजांची समाधी कोणी काढली? पहिला पवाडा कोणी गायला? दुसरा पवाडा कोणी गायला? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि मग एवढी आमचा गुंतागुंता चांगला आहे तर ही लढाई ही चालू द्या, अशीच लढाई चालू द्या, लोकसभाची लढाई चालू द्या आणि विधानसभेपर्यंत ही लढाई चालू द्या. आणि विधानसभेमध्ये राज तिलक आपला ओबीसीचा झाला पाहिजे, ही भूमिका आता इथून घेऊन त्या ठिकाणी जाओ. ही भूमिका तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर घेऊन गेले तर महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम. आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी जर झाला, साधा सावित्रीच्या लेकीचा विचाराचा जर झाला तर महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंदांना सगळ्याला नांदण्याची भूमिका त्या ठिकाणी असणार. एकही भानगडी, एकही मोर्चा या महाराष्ट्रात जिंकणार हे आम्हाला माहित आहे, कारण आम्ही आमचे सगळ्यांचे दुःख त्या ठिकाणी जाणतो. आणि हे दुःखाचे, हे दुःख सावरायचं असेल तर महाराष्ट्राची आता काळाची गरज आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा विचाराचा झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण या ठिकाणी जावं, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.